नमस्कार मित्रांनो, मी अनिल ताथोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत आंध्र प्रदेश, कर्नाटक येथील नवीन कांद्याची आज काय आवक ही बेंगलोर आणि हैदराबादच्या बाजार समितीमध्ये दाखल झाली. या कांद्याला काय बाजारभाव आज निघाला, आज आवक आपल्याला कशी पाहायला मिळाली, बाजारभाव वाढले की बाजारभाव पडले, तसेच मित्रांनो महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांमधील कांदा बाजारभाव हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये हे पाहणार आहोत. तर मित्रांनो, सुरुवात ही आपण हैदराबाद येथून करणार आहोत. हैदराबाद येथे आज मित्रांनो महाराष्ट्राच्या 35 कांदा गाड्यांची आवक दाखल झाली. कर्नाटकच्या सुमारे 40 कांदा गाड्यांची आवक दाखल झाली. तसेच कर्नूल जो आंध्र प्रदेशचा नवीन कांदा आहे इथच्या 55 कांदा गाड्यांची आवक ही आज हैदराबादला दाखल झालेली आहे. आता आपण महाराष्ट्रातला कांदा बाजारभाव हा पाहणार आहोत. महाराष्ट्रातल्या कांद्याला आज मित्रांनो हैदराबादला काही लॉट हे 5000 ते 5500 रुपये आणि जो बिग कांदा आहे हा 4800 ते 4900, मुक्कल कांदा 4500 ते 4700 रुपये या दराने महाराष्ट्राच्या कांद्याला हैदराबादला बाजारभाव मिळाले. यानंतर मित्रांनो जो कर्नाटकचा नवीन कांदा आहे या कांद्याचा मित्रांनो जो मीडियम कांदा आहे याला 4800 ते 5000 रुपयापर्यंत दर हे हैदराबादला कर्नाटकच्या नवीन कांद्याला मिळाले आहेत. यानंतर मित्रांनो जो कर्नूल आंध्र प्रदेशचा नवीन कांदा आहे आणि यामध्ये जो मीडियम कांदा आहे कर्नूल आंध्र प्रदेशचा त्याला 3200 ते 3800 रुपयापर्यंत दर हे आज हैदराबादला निघाले आहेत. तर मित्रांनो आज हैदराबादला दर हे स्थिर आपल्याला पाहायला मिळत आहे, तर अवकेत थोडीशी वाढ ही झालेली आहे. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत बेंगलोर. बेंगलोरला आज मित्रांनो कांद्याच्या आवकेत प्रचंड वाढ ही झालेली आहे. आज मित्रांनो बेंगलोरला जुन्या कांद्याच्या सुमारे 500 गाड्या एवढी मोठी आवक आज दाखल झालेली आहे. आणि जे कांदा बॅग आहे मित्रांनो, या कांद्याच्या बॅगीने आज 1,01,000 1 लाखाचा मित्रांनो पल्ला हा गाठलाय आणि इतिहास 1,01,602 बॅग याची आवक आज बेंगलोरला झालेली आहे. मित्रांनो आज बेंगलोरला काही लॉट हे 4800 ते 5000 रुपयापर्यंत विकले. बिग कांदा 4500 ते 4800, मुक्कल कांदा 4400 ते 4600 आणि मीडियम कांदा हा 4000 ते 4200 रुपयापर्यंत आज बेंगलोरला विकला. आज मित्रांनो जुन्या कांद्याच्या भावात बेंगलोरमध्ये घसरण ही झालेली आहे, कारण आवकेत मित्रांनो प्रचंड वाढ झालेली आहे. यानंतर मित्रांनो जो गव्हर्नमेंट कांदा आहे या गव्हर्नमेंटचा जो निफाड ACCFचा जो कांदा आहे या कांद्या मित्रांनो 4 ते 5 ट्रक हे आज बेंगलोरला दाखल झाले. याला मित्रांनो 3800 रुपयापर्यंत दर आज बेंगलोरच्या बाजार समितीत मिळाला आहे. तसेच मित्रांनो कर्नाटकचा जो नवीन कांदा आहे याच्या पण मित्रांनो सुमारे 475 गाड्या हे आज दाखल झालेले आहेत. यामध्ये मुक्कल कांद्याला 3800 ते 4000 आणि मीडियम कांद्याला 3300 ते 3500 रुपये एवढा दर हा मिळाला आहे. मित्रांनो, आज जर आपण जुना आणि नवीन हे जर मित्रांनो दोन्हीही कांदे पकडले तर सुमारे 1000 गाड्यांच्या आसपास मित्रांनो म्हणजे जवळपास आपण गव्हर्नमेंट कांदा, कर्नाटकचा नवीन कांदा आणि बेंगलोरचा आणि जो जुना कांदा पकडला तर सुमारे 980 गाड्यांची आवक ही दाखल झाली आहे आणि 1 लाख क्विंटलच्या वर आवक ही आज बेंगलोरला आलेली आहे. त्यामुळे मित्रांनो आपल्याला बेंगलोरला बाजारभावात घसरण ही मिळत आहे. त्यासोबत मित्रांनो महाराष्ट्रातील आपण कांदा बाजारभाव पाहणार आहोत तर महाराष्ट्रात जे कळवण उपबाजार अभोणा आहे इथं जो नंबर 1 कांदा आहे आणि मित्रांनो हा जो नंबर 1 कांदा आहे हा बियाण्याचा कांदा आहे आणि याचे फक्त 60 बॅग 60 कट्टे फक्त मित्रांनो हे विकल्या गेलेले आहेत. त्यामुळे याचा बाजारभाव हा खूप हाय आहे, पण हा फक्त या 60 कट्टेचा आहे, बाकी बाजारभावाशी याचं काही देणं घेणं नाही आहे. या नंबर 1 कांद्याला मित्रांनो 5100 ते 8155 रुपये एवढा दर मिळाला आहे. पण मित्रांनो मी तुम्हाला सांगितलं की हा फक्त 60 कट्ट्यांना हा दर मिळाला आहे आणि हा बियाण्याचा कांदा असल्या कारणाने याला एवढा दर मिळाला आहे. यानंतर मित्रांनो जो नंबर 2 कांदा आहे हा 4500 ते 5000 रुपये, नंबर 3 कांदा हा 3950 ते 4400 रुपये एवढा दर आज कळवण उपबाजार अभोणा इथं कांद्याला मिळाला आहे. कळवण उपबाजार अभोणा इथे आज 436 कांदा गाड्यांची आवक ही दाखल झाली होती. यानंतर मित्रांनो दिंडोरीला एकूण 85 वाहनांची आवक दाखल आहे. यामध्ये कमीत कमी 3500, जास्तीत जास्त 4601, तर सरासरी दर हा 4231 रुपये एवढा आपल्याला पाहायला मिळाला आहे. यानंतर मित्रांनो चांदवडला एकूण 147 कांदा गाड्यांची आवक दाखल झाली आहे. त्यामध्ये उन्हाळा कांद्याला कमीत कमी 1011, जास्तीत जास्त 4375 ते सरासरी दर हा 4180 रुपये एवढा मिळाला आहे. यानंतर मित्रांनो निफाडला आज 340 कांदा गाड्यांची आवक दाखल आहे, ज्यामध्ये कमीत कमी 2800, जास्तीत जास्त 4510 रुपये, तर सरासरी दर हा 4300 रुपये एवढे दर आज निफाडला मिळाले आहेत. यानंतर मित्रांनो पिंपळगाव बसवंतला एकूण 408 कांदा गाड्यांची आवक आहे, ज्यामध्ये कमीत कमी 2900, जास्तीत जास्त 4903 रुपये, तर सरासरी दर हे 4351 रुपये एवढे मिळाले आहेत. यानंतर मित्रांनो विंचूरला एकूण 136 कांदा गाड्यांची आवक आहे, ज्यामध्ये कमीत कमी 2000, जास्तीत जास्त 4292, तर सरासरी दर हे 4000 रुपयापर्यंत आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर मित्रांनो शेवटी म्हणजे लासलगाव, सर्वात मोठी बाजार समिती लासलगाव 421 कांदा गाड्यांची आवक आहे, ज्यामध्ये कमीत कमी 3000 रुपये, जास्तीत जास्त 4600, तर सरासरी दर हे 4251 रुपये एवढे बाजारभाव आज लासलगावला निघाले आहेत. मित्रांनो महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव हे आपल्याला स्थिर पाहायला मिळत आहेत, मात्र बेंगलोरला आज कांदा बाजारभाव प्रचंड आवकेच्या दबावामुळे घसरले आहेत. त्यामुळे मित्रांनो आवक कंट्रोलमध्ये ठेवा.
सध्या काही अफवा ह्या येत आहेत आणि त्यामध्ये काही मित्रांनो खरंही असेल, अफगाणिस्तानचा कांदा हा आल्याच्या बातम्यात आणि आलाही असेल. तर मित्रांनो, मी तुम्हाला पूर्वी पण व्हिडिओ बनवून सांगितला आहे की अफगाणिस्तानचा कांदा हा 1 गडी, 2 गडी, 10 गडी आणि मित्रांनो या अशा 10-20 गाड्यांनी कांदा बाजारभावावर कुठलाच परिणाम हा पडणार नाही. कारण तुम्ही आज पाहू शकता एकट्या बेंगलोर बाजार समितीमध्ये 1000 गाड्यांच्या आसपास आवक आहे. म्हणून मित्रांनो अफगाणिस्तानच्या कांद्याला भिण्याचे काहीच कारण नाही आपण आणि अफगाणिस्तानचा कांदा हा भारतीय बाजारावर काहीच परिणाम पाडणार नाही आहे. परिणाम पडेल तर आपल्याच कांद्याने आणि आपण जर आवक वाढवली तर कांदा बाजार भाव हे पडतील. आणि मित्रांनो बऱ्याचशा आपल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांना ही भीती आहे की मित्रांनो जो नवीन कांद्याची आवक आहे ही दिवसांदिवस वाढत आहे. तर मित्रांनो नवीन कांद्याची आवक जर वाढत आहे तर जुन्या कांद्याची आवक ही कमी पण होत आहे, याची पण मित्रांनो आपण लक्ष हे दिलं पाहिजे. आज बेंगलोरला 500 कांदा गाड्या हा जुना कांदा आहे तर 475 कांदा गाड्या हा नवीन कांदा आहे. आता इथून नवीन कांद्याची आवक ही वाढत जाईल, पण जो जुना कांदा आहे याची आवक मित्रांनो आता घटत पण जाईल. आणि हैदराबादला ऑलमोस्ट जो जुना कांदा आहे याची आवक घटली आहे आणि आता हैदराबादला नवीन कांद्याची आवक ही मोठ्या प्रमाणात दाखल होत आहे. म्हणून ह्या गोष्टी मित्रांनो आता याचं बॅलन्सच राहणार आहे, म्हणून फक्त आवकेवर नियंत्रण ठेवायचं आहे. आणि आता ज्या शेतकऱ्यांकडे जुना कांदा आहे ते तर आता जास्त दिवस आपला कांदा रोखून ठेवू शकत नाहीत, कारण आता बरेचसे दिवस झाले त्या शेतकऱ्यांकडे कांदा आहे. पण ज्या शेतकऱ्यांजवळ मित्रांनो नवीन कांदा आहे आणि जे शेतकरी आपला नवीन कांदा रोखून ठेवू शकतात त्या शेतकऱ्यांना फक्त एवढंच सांगणं आहे की कृपया तुम्ही येणाऱ्या 1.5 महिन्यापर्यंत तरी आपला कांदा हा तुम्ही मित्रांनो ठेवा आणि त्याची विक्री ही टप्प्याटप्प्याने करा, कारण येणाऱ्या 1.5 महिन्यापर्यंत महाराष्ट्रातील जे निवडणुका आहेत ह्या होणार नाही आहेत. म्हणून सरकार कांदा बाजार भाव कुठलंच मित्रांनो नियंत्रण हे ठेवणार नाही आहे. म्हणून 1.5 महिन्यापर्यंत तरी चांगले बाजारभाव घेण्याचा प्रयत्न करा आणि कांद्याची आवक कंट्रोलमध्ये ठेवा. बाकी तुम्हाला माहिती कशी वाटली हे आपल्याला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.